B P N न्यूजच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त आणि लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजर्षी शाहू नागरी सहकारी पतसंस्था कुरुंदवाड. चेअरमन श्री रावसो उगारे, व्हाईस चेअरमन श्री महावीर पोमाजे, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री संजय गजन्नावर, सन्माननीय संचालक श्री जिनगोंडा पाटील, श्री किरण आलासे, श्री धनपाल कोथळी, श्री अण्णासो बुदले, श्री दौलत कांबळे, श्री विजयकुमार जोग, श्री धोंडीराम चौगुले, श्री दादासो पाटील, श्रीमती सुषमा उपाध्ये, सौ पद्माराणी पाटील, सौ आयेशा बागवान.
आज B P N चॅनेलचा चौथा वर्धापन दिन आहे, त्याबद्दल आमच्या शाहू परिवारामार्फत शुभेच्छा देतो आणि यापुढे देखील B P N चॅनेलच्या वतीनं अशाच पद्धतीनं चांगले कामं व्हावे अशी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज लोकराजा शाहू महाराजांची एकशे सव्वीसावी जयंती आहे आणि शाहू महाराज हे नुसते कोल्हापूर किंवा महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे भाग्यविधाते होते. त्या काळात शाहू महाराजांनी राधानगरी धरण बांधलं आणि कोल्हापूरपासून राधानगरीपासून तेरवाड कुरुंदवाडपर्यंतचा परिसर सगळा बागायत झाला आणि त्यामुळं जो शेतकरी सायकलवरनं फिरायला मिळत नव्हतो त्या शेतकऱ्याला ऊस बागायत शेती झाल्यामुळे ऊस वगैरे लावल्यामुळं आज चार चाकी आणि दोन चाकीवरनं फिरत आहे. त्यामागं शाहू महाराजांची खरोखर ताकद आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. शाहू महाराजांनी नुसतं शेतकऱ्यांच्यासाठी नव्हे तर शेतकरी असतील, व्यापारी असतील, उद्योजक असतील, शैक्षणिक काम त्यावेळी केलं. त्यावेळा त्यांनी अस्पृश्यता निर्मूलनाची शाहू महाराजांनी चळवळ केली आणि आजही जवळजवळ एवढ्या वर्षानंतर आम्ही शाहू, फुले आणि आंबेडकर याचा वारसा आणि वसा जपत आहोत. त्याबद्दल मी सर्वसामान्य जनतेच्या वतीनं, आमच्या वतीनं शाहू महाराजांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि नुसतं शाहू महाराजांचं नाव न घेता आम्ही कुरुंदवाडमध्ये शाहूंच्या नावानं अतिशय चांगल्या पद्धतीनं एक पतसंस्था चालवलेली आहे आणि त्या पतसंस्थेच्या माध्यमातून तळागाळातील सर्वसामान्य लोकांचं काम करण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतो.
खास वैशिष्ट्ये: पस्तीस वर्ष अविरतपणे ग्राहकांच्या सेवेत असणारी जिल्ह्यातील अग्रगण्य पतसंस्था. बँको पुरस्काराने सन्मानित पतसंस्था. एकशे तीन कोटी ठेवी आणि आठ कोटी शहाण्णव लाख स्वनिधी. स्वमालकीच्या सर्व इमारतींमध्ये सोलर सिस्टीम बसवून कामकाज. सर्व शाखात सी सी टी व्ही आणि अलार्म सुरक्षा. ऑनलाईन कोर बँकिंग सुविधा. सभासदांना बारा टक्के लाभांश. एन पी ए शून्य टक्के, नव्याण्णव टक्के कर्ज वसुली. अल्पदरात लॉकर सुविधा उपलब्ध. सोने खरेदीसाठी नऊ आणि तारणासाठी दहा टक्के व्याजदर. सतत ऑडिट वर्ग अ, जिल्हा कार्यक्षेत्र परवाना, विविध पुरस्कारांनी सन्मानित पतसंस्था, आर्थिक आणि सामाजिक दातृत्व जपणारी, शंभर कोटी ठेवींचा टप्पा पूर्ण करणारी पतसंस्था म्हणजे आपली राजर्षी शाहू नागरी सहकारी पतसंस्था, कुरुंदवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.